नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, तुमका मी आता पेरणीपासून व्हिडिओ दाखवलेलेच होत, लावण्याचो, पेरण्याचो, आणि आता भात कापण्याचो तुमका मी व्हिडिओ दाखवणार आहे. लोका कशी भात कापतात, कशी झोडतात, हो पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे आपल्या कोकणातलो. तुम्ही बघू शकता. धन्यवाद. आता हे बघा, नाचण्याचं कणस आता योग सुरुवात झालेली आहे. तुमका इकडे भात शेती दाखवणार आहे. शेतकऱ्यांनी जे केलेलं कष्ट ते आता कसं त्याचं तयार झालं आहे तर बघा इकडे आता भात बघा, इकडे नाचण्याचो परिसर आहे इकडे. आणि तुमका आता मी थोड्या टायमात इकडे भात शेती दाखवणार आहे.
हे बघा, कोकणात आता भात कापणी चालू झालेली आहे. प्रत्येक शेतकरी भात कसं कापता तो दाखवतोय. हे बघा, ह्यो आमचं तुकोनाना इकडे भात कापता, अण्णाचा भात कापू गेलेलो हा. ऊन आज जरा भरपूर लागता, काल पाऊस लागून गेलेलो हा. हे बघा, असे ड्रेस घालूचे लागतात, नाही तर माणूस एकदम ना काळो पडताय उन्हान. काय करणार, ऊन आज भरपूर हा. 2 दिवस पाऊस होतो ना पूजा? ही पूजी पण इलेली आहे बघा भात कापू अण्णाचा. या समीर मोंडे यांचा भात आहे बघा. किती मेहनत करूची लागता ती बघा. पेरणीपासून तुमका व्हिडिओ दाखवलेलो, लावण्याचो पण दाखवलेलो. आता भात कापण्याचो दाखवते ना तुका ना? होय तो. अण्णा तिकडे बसलो, ऊन लागता जास्त हो. तो बघा, अण्णा तिकडे भात कापता तो बघा. हे बघा, टकलेवर असे टावेला बिवेला घेऊन असे भात कापूचा लागता, जरा ऊन लागता. हे बघा, असा भात हा. हे बघा, आता इकडे भात आता मशीनवर लावलेलो सरलो म्हणताय का तो बघा, इकडे आता सुकत घालूचो आहे बघा, ह्या पद्धतीत असं सुकत घालणार, कवळे आणून ठेवलेले आहेत. आणि ह्या बघा, ह्या दुसऱ्या दुकानात इकडे घालतात, म्हणजे पटापिटा हतरतात, म्हणजे आता इकडे पेंडे आणून ठेवणार. भात कापणी झाली की तिकडे पेंडे आणून ठेवणार, कारण आतमध्ये जे भात कापतात त्या जागेवर तिकडे पाणी आहे, त्याच्यासाठी इकडे कातळावर आता आणून ठेवणार भात. त्याच्यासाठी ह्या बघा प्लॅस्टिक पट्टा असता, तर असा हतरणार खाली आणि ह्याच्यावर पेंडे आणून ठेवणार ती. आता ही अशी तयारी करूची लागता. पावसामुळे हे हाल करूचं लागलेलं. आता जरा ऊन पडला, थोड्या टायमान झालो तो पाऊस येऊ का, सतवला ना त्या पावसानं. वनिता, कधी जाय तू पाऊस?
आता काय बाबा सांगू, हा बघ, आमका सतवला.
होय, पावसान सतवला.
आमची शेती फुकट गेली.
मग शेती बहुत फुकट गेली, रुजवून इला ना.
काय आम्ही खाणार आता सांग?
मग भात झालेला चांगला यावर्षी, आता रुजवून काढला. हा, कधी कापायचा कधी आणि भात पदरात पडणार कधी आमच्या? हे या पिया त्या दळ्यात आता इकडे भात आणू खावा ना या. एवढा कोण माणसा तरी भेटतात काय? 200 रुपये देऊन सुद्धा कोण माणसा भेटत नाहीत. हा, मग आता बांगडं घ्यायचं की यांका जेवणा घालायची? रांधायचा कधी? पुरसती होत. मग हे बघा, ही अशी तयारी करूची लागता. प्रत्येक जणाचे वनवन चाललेलो आहे शेतकऱ्यांचो. आता या पावसामुळे हालत आहे. सकाळी पडून गेलो पाऊस हो बघा. या टपकातना पाणी बघा.
या बघा, असा पाणी असता, त्याच्यामुळं भात कापणी तिकडे एके बाजूक असता आणि भात आता कातळाक घेऊन येतं तिकडे बाहेर होत. हे बघा, इकडे आता टाकून ठेवणार आणि मग नंतर मशीनवर लावणार. हो आमचो अण्णा आज शर्ट घातला ना, तर कायमचो तो उघडो असता. हे बघा, पण ऊन लागतं आता जरा. असा ऊन जास्त लागत असला की मग पाऊस पण येता संध्याकाळचो. असा चाललेला काम प्रत्येक शेतकऱ्याचा. हे बघा, आता तुमका मी इकडे भात कापणी आता दाखवणारच आहे. आणि आता भात कापतं तिकडे आणि काय काय इकडे माणसं इकडे पेंडे आणतात. पेंडे म्हणजे काय बघा, या पद्धतीत पेंडे असतात. हे बघा, असे पेंडे असतात. हे भाताची पेंडे म्हणतो आम्ही इकडे. हो बघा, ह्यो आमचो अण्णा इकडे आता घेऊन येता. हो बघा, हो बघा, तिकडनं आता किती लांब तिकडे कापतात त्या गडग्यात तिकडे. आणि ह्यो असं टकलेन आता इकडे हे घेऊन येता पेंडका बांधून. हे बघा, ह्या कागदात आणून ठेवणार, कारण पावसामुळे असा संरक्षण करून ठेवता. आणि हे आता उद्या भात लावणारच मशीनवर. हे बघा, असा काम सगळा शेतकऱ्याचा चाललेला, सगळं याप चाललेलं. तो जाग्यावरच झोडू बिडूक नाही भेटत आता. पूर्वीसारखं झोडीत नाही, आता मशिनीवर लावतात भाता, त्याच्यामुळे हे यापत. हे बघा, ह्या पावसामुळे असा करूचा लागलेला. काय करणार होईल पण अण्णा. बघा, अण्णा वाढवणी राहा. बघा कसं साफसफाई करता तो तुमका दाखवतोय. हे बघा, अण्णाचा भात इकडे भात लावतो तिकडे मशीनवरच. हे बघा, प्रत्येकाकडे अशी माणसं असतात. हो, तू कोणाला कवळेन देता, विलास तिकडे लावता, ती माणसं पण तिकडनं लावतात मशीनवरच. हे बघा, असं काम चाललेलं. आणि ह्याच्यानंतर बघा, सरलो पाठीमागे बांधतात वनिता, नंतर तो सुकत घालणार. असा प्रत्येकाचं काम चाललेलं आहे बघा. तो अण्णा बघा, ऊन जरा भरपूर लागता, त्याच्यामुळे आता टोपी बिपी मोठी घातला ना, कप्तान टोपी आहे ती. हे बघा, अण्णा यांना भात कितपत होता?
अरे भात चांगला होता, पण डुकराने माती केला आणि.
हा, डुकराने माती केला नी.
हा, ह्या बघ.
आणि पाऊस पण सतवता त्याच्यात ना.
पावसान हे केला.
हा, हे बघा.
हा, हे बघा.
हे बघा, वलाच भात आहे इकडे.
हा, हे बघ.
हे बघा, आणि त्याच्यामुळे एकदम पूर्ण कचरो पडतो इकडे.
लावलेला तर काय
बघा, ह्या सगळा भात दिसता ह्या झालेला, इडाकला भात सुद्धा आता लाणीत ना गेला आणि त्याच्यात ना डुकरा फिरली, तो गोळो करून टाकला नाही भाताचो. हा, पावसान त्याच्यात पावसान सतवला. वनिता, तू काय पेंट बांधतो इकडे? हे बघा, हे सरलीचे पेंट इकडे बांधताय बघा. हा, बैलांसाठी गवात आता सुकत घालणार ना. हे बघा, असं काम चाललेला. व तू कोणाला बघा, इकडे कवळे देतात हा.
दादाची हाणून उघडा, त्या बाजू हे बघ.
हा.
हे बघा, एवढा इकडे भात लावता हा जुना. हे बघा मंडळी, आता भात कापणी जोरात चालू झालेली आहे. हे बघा, ती बघा, तिची कोप दिसता आमचा प्रथमेश फार्म हाऊस म्हणून कोप. तुमका इकडचे व्हिडिओ दाखवलेले आहेत लावणीच्या टायमाका. आणि हे बघा, आता कापणी चालू झाली, पण पाऊस भरपूर हा, त्याच्यामुळे असं कापूक नाही भेटत हा. भात पूर्ण तयार झालेला. हे बघा, हे आता इकडे कापणी चालूच आहे जोरात. हे बघा, भांग्यात असा पाणी पण हा, तरी पण भात कापूचा काही खळवीत नाहीत लोक. हे बघा, इकडे आमचं एक काग वनिताई बघा भात कापतात इकडे. हा, हे बघा, अशी भात कापणी करूची लागता. हे बघा, तुमका मागे आपण चिखलीचो व्हिडिओ दाखवलेलो होता, चिखल कशी लावणी कशी लावता. हा वनिता?
होय.
हा, आता भाताचो दाखवूया लोकांका.
हो, तर दाखव.
काय तर म्हणते लावण्याचं तेवढं दाखवतात, भात दाखवीत नाही.
नाही, भात गपचूप.
हा, भात नाही तर म्हणते मुंबईला म्हणतील परत भात भात आमका दाखवाच नाही.
भात गपचूप खातो.
हो, भात गपचूप खातात. हे बघा, ह्या पद्धतीत भात धरलेला. हे बघा, पिकलेला भात आहे बघा. आता पिकून पिकून तयार झालेला. आता हे बघा, आता कापणी चालू झालेली आहे. एक भांगो झालो कापून, ह्या तर दुसऱ्या भांग्यात लिहिलेच कापू का. इकडे कापून देतात, आता कवळे तिकडे घेऊन जातात आणि मशीनवर लावतेलाही तुमका दाखवणार आहे. तो आमचं सड्यावरलो भाग आहे इकडे. ह्या पावसामुळे आता कापूक नाही बरेच दिवस गवलेला, दसरो गेलो त्याच्यातच. आता बघूया, पाऊस आज जरा आता ऊन पडला, आता कापणी सुरुवात केलेली आहे. किती कापून होता तर दाखवते तुमका. हो बघा, हे असे कवळे घेऊन जावचे लागतात तिकडे मशीनवर. आता बांधी बिंदीत नाही कोण, कारण आता बांधूक आमच्याकडे टाइम पण राहिलेला नाही पावसामुळं. हा वनिता?
आता सगळी कामात.
मग कामात जाता माणूस कामात. याप सगळं ते आता पावसामुळं.
दुसरा काम येता.
मग काय करायचा, काय घाय किती करायची?
पाऊस
भात चांगला झाला होता, पण त्या ह्या पावसान सगळं गोंधळ केला ना, सगळं दुवास शेतातो. आता तुमका मशीनवर दाखवतोय भात कसा लावतात तर. हे बघा, इकडे तिकडे भात कापून देतात, इकडे मशीनवर लावतात. हो बघा, आमचो बंटू आणि आमचो यसो हे आता दोघ मशीनवरच. आणि हो राजाने ना का स्पेशल मागवलेलो हो, कायम वाढवणी रस्ता आहे बघा. भात जे गोटे पडतं ते साफसफाई करता. हो बघा, हे बघा, हे दोघ मशीनवर लावणारच. आणि हे आता हो साफसफाईसाठी माणूस ठेवलेला हो बघा. हे बघा, हे ना इकडे असा साफ करून घेतलेला. हे असा गवत असता वरती बारीक, असा इकडे बाजूक काढतात घाण.
हे बघा, हे आता दमले, तिकडे बसले आहेत गाडग्यावर, चहा पाणी पितात तिकडे. बघा, ह्यो आमचं सड्यावरलो असो परिसर हा पूर्ण असो इकडे. आज पहिलोच दिवस हा, त्याच्यामुळे ऊन पण लागता. हा बघा, ह्यो आता पान बिन खाऊन इलेलो हा. एका पानाची लय आहे तो, पाण्याचो बटवत असता मोठो. हा, आता तो तिकडे भात आणूक चाललो हा. तिकडे कापतो, आता तो कवळे घेऊन येणार. हे बघा, आता मी मशीनवर जातोय, आता मशीनवर तिकडे लावूक सुरुवात करणार. हे बघा, या पद्धतीत असं लावता लागतं. हे असं कवळं घ्यायचे. हे बघा, असा भात लावणार, असं पाय मारूच लागता. पाय मारूची मशीन हा, कारण मशीन लावली नाही, आता पाय मारायचे. या पद्धतीने भात लावणी करायची. आता लावायचा भात या बघा मशीन. हे बघा, आता भात लावणी जोरात चालू झालेली आहे, पहिलो दिवस हा. हे बघा, या पद्धतीने हा भात लावून झालेला. येणारो वेगळो. हे बघा मंडळी, आज आमची भात कापणी चालू झालेली आहे. आणि हे बघा, इकडे आता पेंढे आणतात इकडे आणि थोड्या टायमात लावणार. हे आमचा प्रथमेश फार्म हाऊस खोप म्हणता होती ही बघा. आणि आज जेवण पण हा. हे बघा, आता इकडे पेंढे आणतात, ते तुमका दाखवतोय. ही आहे बघा आमची प्रथमेश फार्म हाऊस खोप.
आमचो स्पेशल करून ऐकलास? आता बघा कसा सुरसुरीत बनवीत तो. हा, आता ढवळता. हे कुत्रा बित्रा झोपून घेतला नाही तर मग जेव कुटतील ते. बघा, झोपलेलेच कुत्रा आता. होता अन्न तयार होता, तुम्ही झोपून घ्यावा नाही. हा, आता तुमका इकडे भात कापणी दाखवतो. इकडे इकडे भात कापतात, कोण हाणतात. हे बघा, इकडे आता हे पेंडे घालतात, पेंडे म्हणतात त्याका. ऊन जरा लागता, त्याच्यामुळे बोकार बांधला नाही ते, शर्टा पण घातला नाही. ही पद्धत आहे बघा. आमचे मिलेन बघा तिकडे काय करतात ते बघा. आता कवळी घेऊन येता, पेंड घालतात. हे बघा, पूर्ण वला वला भांगत आहे बघा. पाऊस पडून गेलेलो रात्री. बघा, असं काम करूचा लागतंय बघा. हे चिखल बघा किती आहे तो. बघा, भात लावूक सुरुवात झालेली आहे आता. हा, हो बघा, हो कायम वडवणी रस्ता हो बघा. काल पण होतो आणि आज पण.
हे बघा, जी केसरा असतो ती या पद्धतीत झोडूची लागते ती बघा.
आवळला नाही बरोबर काही. लोच आवळला.
बघा, जेवण तयार होता आता. ही भाजी बघा, कशी सुरसुरीत भाजी बनवता बघा. भाजी कड इलेलो आता सगळं. आणि इकडे भात परत घातलेलो होता. तिकडे आता माका जेवण दाखवता घर नो. कारण काय काय बनवलं आता माका दाखव इकडे. हा, ही बघा डाळ म्हणतात ते, सुरसुरीत डाळ.
कलर बघा.
कलरच बघा काय होता. हो, भात हा. भात पुरणार नाही म्हणून दुसरो टोप ठेवलेलो हा. तसे घरनो भारी ऐकलास. हे बघा, हे त्याची कोपीतली चुली बघा त्याची. हे बघा, आता दुपारचो 1:30 वाजलेलो, आता जेवक बसलेलीत माणसा इकडे कोपीता. हे बघा, असं जेवण चाललेलं आहे बघा. आता जेवण बनवलं आणि हे बघा, आता पानावर आता जेवण वाढलेलं आहे इकडे. हो बघा, घरनं कसं जेवता तो बघा. हे बघा, इकडे मशीनवर आता भात लावतो तिकडे. असं सगळं काम चाललेलं आणि त्याच्यातच पाऊस पण आहे. बघा, किती घाय झाली आहे ते बघा. काल पाऊस पडलेलो भरपूर. हे बघा, साफ करून इकडे आता इकडे सुकत घातलेला आहे. ह्यामध्ये उद्या वारे होणार.
बघा, भात झडल्यावर असा भात वारेवचा लागता आहे बघा. आता तुमका मी दाखवतो इकडे किती कामं असतात बघा. भात निसा झडला म्हणजे नाही झाला, असा वारेवून परत चिंबीम काढूचा लागता, कचरो त्याच्यातलो. हे बघा, या पद्धतीत तिकडे वारेवतो सुपाने बघा. हे बघा, भात कापणी झाल्यानंतर असं सरलो सुकत घालूचं लागता. सरलो म्हणजे काय, गवत असता. हे बघा, बैलांसाठी असा सुकवून आता ते पेंढे घरी घेऊन जाणार. हे बघा, असं सुकत घातलेलो. आता हे इकडे बांधू केलेलो हो बघा. आता तुमका दाखवतो, असे कवळे करतात हो, नंतर त्याचे पेंढे बांधणार आणि ते घेऊन जाणार मग घरी बैलांसाठी. एवढा काम असा शेतकऱ्याचा. हे बघा, हे पेंढे आता घेऊन चाललेले आहेत घरी. हे बघा, असे टकलेन पेंढे घेऊन जाऊचे लागतात. हे बघा, या पद्धतीत इकडे सरलो असं सुकत घातलेलो आहो बघा. हे बघा, हे गवत असता, आम्ही इकडे सरलो म्हणतो. हे पूर्ण आता सुकलेला. हे बघा, असा इकडे कातळा कसा सुकत घातलेला आहे बघा. आणि आता ते आम्ही बांधणार इकडे, त्याचे पेंढे बांधणार आणि ते घरी घेऊन जाणार. आता तुमका मी दाखवतो इकडे. हो बघा, इकडे आता कवळे करूक लागलेलो होता. हो बघा, कवळे करता. आणि बघा, असे कवळे करून ठेवणार, नंतर त्याचे पेंढे बांधणार. असा प्रत्येक शेतकऱ्याचा काम चाललेला प्रत्येक शेतीत ना असा. आणि मंडळी हो, जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.